खेड तालुक्यातील खोपी येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्याप्रसारक मुंबई संचालित छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खोपीचा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 2024चा निकाल 100% लागला असून दर्शना गोरे हिने 90.20% गुण मिळवत प्रशालेत प्रथम क्रमांक पटकावलाय, तर प्रीतम भोसले यांनी 88.40% मिळवत द्वितीय क्रमांक, तर पार्थ मोहन पाटीलने 88.20% मिळवत तृतीय क्रमांक, प्रणव बामणे याने 86.40% मिळवत चौथा क्रमांक, तर अंकिता ढवळे हिने 86% मिळवत पाचवा क्रमांक पटकावलाय. प्रशालेचा यंदाचा निकाल देखील 100% लागला असून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे तसेच मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थाध्यक्ष वसंतराव भोसले यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपाध्यक्ष शशिकांतराव भोसले, सरचिटणीस राजन भोसले, स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन अंकुश भोसले, उपचेअरमन अरविंद सुर्वे, शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत कणसे यांनी या मुलांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय.